कल्पना करा, मित्रमंडळींमध्ये खेळ सुरू आहे. हास्यविनोदाच्या वातावरणात मात्र लपलेला आहे एक भयंकर रहस्य. एका मित्राच्या रूपात दडून बसला आहे मृत्यूचा दूत प्रलंबासूर. हा खेळ फक्त खेळ नाही, तर तो होणार आहे जीवन मृत्यूचा संग्राम. आणि मग छोटासा कृष्ण आणि बलराम ज्या प्रकारे या गहन षडयंत्राचा भंडाफोड करतात, ते तुम्हाला हादरवून टाकेल. शेवटी जंगलात काय घडलं होतं? एक साधा खेळ राक्षसाच्या अंतात कसा बदलला?
Hello everyone.
Hi all.
Welcome to Book Podcast Zone.
मी आहे नयन.
आणि मी किरण.
आज आपण एका अशा कथेमध्ये खोलवर जाणार आहोत जी वरवर साधी वाटली तरी आतून खूप खूप खोल आहे.
हम्म, अगदी. आपण आज श्रील प्रभुपादांच्या Krishna, the Supreme Personality of Godhead या पुस्तकातल्या अठराव्या अध्यायावर आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. ही कथा आहे बलराम आणि प्रलंबासूर नावाच्या राक्षसाच्या संघर्षाची. आपल्याला माहीत आहेच, प्रभुपाद हे इस्कॉनचे संस्थापक आचार्य आहेत आणि त्यांच्या लिखाणाचा उद्देश असतो की या कथांमागचा जो आध्यात्मिक गाभा आहे तो लोकांपर्यंत पोहोचावा. बरोबर. आणि ही कथा म्हणजे खरं तर फक्त एका राक्षसाचा वध नाहीये. यात मैत्री आहे, धोका आहे, थोडी भीतीही आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती आंतरिक शक्तीची जाणीव. आपण पाहूया की वृंदावनातल्या एका उन्हाळ्याच्या दिवसात घडलेल्या या घटनेतून आपल्याला आज काय शिकायला मिळतं. Let's explore this narrative.
Okay, let's unpack this. तर कथेची सुरुवात होते एका मोठ्या संकटातून बचावल्यानंतर. कृष्ण नुकताच सगळ्या गोपगोपी आणि गायींना जंगलातल्या एका भीषण आगीतून वाचवून आणतो. दावाग्नी म्हणतात त्याला. सगळेजण आता वृंदावनात परत येत आहेत. म्हणजे एक प्रकारचं सुटकेचं आणि आनंदाचं वातावरण आहे. मित्र कृष्णाच्या पराक्रमाची गाणी गात आहेत, गायी हंबरत आहेत. काय पॉझिटिव्ह वाईब असेल! It's a scene of relief and return.
हो, आणि हे वृंदावन, आपल्याला हे समजून घ्यायला हवं की वैदिक परंपरेत याला केवळ एक जिओग्राफिकल लोकेशन नाही मानत, याला धाम म्हटलं जातं. एक पवित्र क्षेत्र जिथे भगवंताच्या नित्य लीला चालतात असं मानलं जातं.
हो हो अगदी. आपल्याकडच्या पंढरपूरसारखं किंवा आळंदीसारखं, जिथे गेल्यावर एक वेगळीच शांतता जाणवते.
एक्झॅक्टली. पंढरपूरला जसं विठ्ठलाचं नित्य वास्तव्य मानलं जातं, तसंच वृंदावन हे कृष्णाचं लीलाक्षेत्र आहे. आणि गंमत म्हणजे असं म्हणतात की तिथला निसर्गसुद्धा त्या चैतन्याला प्रतिसाद देतो. एक सुसंवाद असतो सगळीकडे.
वाव. आणि मग येतो उन्हाळा. आता साधारणपणे उन्हाळा म्हणजे आपल्याकडे, म्हणजे भारतात, तीव्र उष्णता, त्रासदायक गरमी. पण प्रभुपाद वर्णन करतात की कृष्णाच्या उपस्थितीमुळे वृंदावनातला उन्हाळाही इतका आल्हाददायक झाला होता, जणू काही ऋतूसुद्धा कृष्णाच्या इच्छेनुसार बदलत होता.
हम्म.
तिथे सुंदर धबधबे वाहत होते, ज्यामुळे किड्यांची किरकिरसुद्धा म्हणजे ती पण शांत वाटत होती. जंगल हिरवंगार होतं. It's like magic. हे कसं शक्य आहे? Does divine presence literally alter nature?
हा खूप इंटरेस्टिंग पॉइंट आहे. What's fascinating here is, Prabhupada इथे योगमाया या शक्तीचा उल्लेख करतात. ही कृष्णाचीच एक आंतरिक शक्ती आहे असं मानलं जातं, जी भक्तांना किंवा त्याच्या लीलांना अनुकूल असं वातावरण निर्माण करते. हे आपल्या नेहमीच्या भौतिक नियमांच्या पलीकडचं आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
याचा एक अर्थ असाही होतो की जेव्हा आपली चेतना, आपलं कॉन्शियसनेस उच्च पातळीवर असतं, तेव्हा बाह्य परिस्थितीचा त्रास कमी जाणवतो किंवा ती परिस्थितीच बदललेली वाटते. जसं एखादे संत किंवा योगी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही समाधानी राहू शकतात, कारण त्यांची आंतरिक स्थिती बाह्य जगावर अवलंबून नसते. The key idea here is divine energy can reshape reality for the purpose of Leela or divine play.
कळलं. बरं, आता वृंदावनात परत आल्यावर कृष्ण आणि त्याचे मित्र काय करत आहेत? काय चालू आहे? कृष्ण बासरी वाजवत जंगलात येतोय, सोबत बलराम आणि इतर गोपबालक आहेत. ते गायींना चरायला घेऊन आले आहेत आणि ते जंगल, फुलं, नवीन पालवी, सगळं कसं बहरलेलं आहे. आणि हे गोपबालक, त्यांनी फुलांच्या माळा घातल्या आहेत, मोरपंख लावले आहेत, नैसर्गिक रंगांनी स्वतःला सजवलं आहे मस्तपैकी. आणि नुसतं सजून बसले नाहीयेत हं. ते नाचत आहेत, गात आहेत, कुस्ती खेळत आहेत, एकमेकांची नक्कल करत आहेत. म्हणजे फुल ऑन धमाल चालू आहे. They are dancing, wrestling, singing. जणू काही फॉरेस्ट हे त्यांचं प्लेग्राऊंड आहे.
हो, पण हे फक्त मुलांचे खेळ नाहीत हे लक्षात घ्यायला हवं. प्रभुपाद इथे स्पष्ट करतात की ही लीला आहे, डिवाइन प्ले. आणि हे गोपबालक, ते काही सामान्य मुलं नाहीयेत. ते नित्यसिद्ध किंवा साधनसिद्ध आत्मे आहेत असं वर्णन येतं. म्हणजे असे आत्मे जे भगवंताच्या या पृथ्वीवरील लीलेत सहभागी होण्यासाठीच आले आहेत. वैदिक तत्त्वज्ञानानुसार भगवंताशी अनेक प्रकारच्या नात्यांमधून भक्त जोडले जाऊ शकतात, जसं दास्यभाव, सख्यभाव म्हणजे मैत्री, वात्सल्य म्हणजे पालकप्रेम, माधुर्य म्हणजे प्रियकर प्रियसीचं नातं. इथे कृष्ण आणि गोपबालक यांच्यात हा सख्य रस म्हणजे मैत्रीचं नातं प्रामुख्याने दिसतं.
म्हणजे ही मैत्री सुद्धा आध्यात्मिक पातळीवरची आहे. It's not just earthly friendship असं म्हणायचंय.
Exactly. According to Bhakti traditions, ही मैत्री म्हणजे देवाशी असलेलं एक अत्यंत शुद्ध आणि प्रेमळ नातं आहे. यात कोणतीही औपचारिकता नाहीये, कसलाही मोठेपणा नाहीये. कृष्ण जरी परमेश्वर असला तरी तो त्यांच्यातलाच एक बनून खेळतोय, खोड्या काढतोय. हे नातं इतकं सहज आणि निरागस आहे की लहानपणीच्या आपल्या जीवाभावाच्या मित्रांची आठवण यावी. जशी मुंबई पुण्याच्या चाळीत किंवा सोसायटीत बनलेली दोस्ती असते नाही का, जिथे कसलंही आडपडदे नसतात.
This Leela emphasizes the sweetness of relating to the divine as a friend.
hmm interesting. पण या इतक्या आनंदी, निरागस वातावरणात एक एक धोकादायक वळण येतं, बरोबर?
हो, इथे कथेमध्ये ट्विस्ट येतो. प्रलंबासूर नावाचा एक राक्षस, जो कंसाने पाठवलेला आहे, तो एका गोपबालकाचं रूप घेऊन या खेळात सामील होतो. कंसाला माहिती आहे की कृष्ण त्याचा काळ आहे, म्हणून तो सतत कृष्णाला आणि बलरामाला मारण्यासाठी असे राक्षस पाठवत असतो. हे आपल्याला आधीच्या कथांमधूनही दिसतं.
आणि हा प्रलंबासूर इतका हुशार आहे की तो अगदी सहजपणे त्यांच्यात मिसळून जातो. कोणालाही संशय येत नाही, अगदी कृष्णालाही सुरुवातीला कळत नाही असं म्हणतात.
This is a significant point. राक्षस म्हणजे फक्त पौराणिक पात्र नव्हेत असं आपण म्हणू शकतो. प्रभुपाद इथे सांगतात की वाईट शक्ती किंवा नकारात्मक प्रभाव अनेकदा चांगल्या गोष्टींचं रूप घेऊन आपल्या आयुष्यात येतात.
डिस्गाईज होऊन येतात.
म्हणजे जसं एखादी वाईट सवय सुरुवातीला इनॉक्युअस वाटते, हार्मलेस वाटते, किंवा एखादा चुकीचा विचार खूप लॉजिकल वाटू शकतो, मोहक वाटू शकतो.
कसं?
प्रलंबासुराचं गोपबालकाच्या रूपात येणं हे याचंच प्रतीक आहे. The danger often comes disguised as something familiar or friendly.
Point आहे. बरं, मग ते खेळायला लागतात. कोणता खेळ खेळतात ते?
ते ठरवतात की आपण टीम गेम खेळूया. कृष्ण आणि बलराम दोघे टीम लीडर बनतात.
नॅचरली.
आणि खेळ कोणता? तर आपल्याकडे जसा पाठीवर मारणे किंवा घोडा बदाम छाई वगैरे असतो ना, तशा प्रकारचा खेळ.
हो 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 ज्यात हरलेल्याने जिंकलेल्याला पाठीवर घेऊन जायचं.
अगदी तोच. नियम ठरतो की हरलेल्या टीमच्या खेळाडूंनी जिंकलेल्या टीमच्या खेळाडूंना आपल्या पाठीवर बसवून एका ठरलेल्या ठिकाणापर्यंत, म्हणजे एका वडाच्या झाडापर्यंत घेऊन जायचं. A simple game, seemingly.
पण इथे स्टेक्स खूप हाय आहेत, जे कोणालाच माहीत नाही अजून.
बरोबर. या साध्या खेळातच प्रलंबासुराचा डाव आहे. खेळात कृष्णाची टीम जिंकते आणि बलरामाच्या टीममधले काही जण हारतात. प्रलंबासूर हा बलरामाच्या टीममध्ये असतो, सो तो संधी साधतो आणि बलरामाला आपल्या पाठीवर घेतो.
ओ.
त्याचा उद्देश काय असतो?
त्याचा उद्देश असतो बलरामाला कृष्णापासून आणि इतर मित्रांपासून दूर एकटा नेऊन संपून टाकण्याचा.
He aims to isolate Balarama, कारण त्याला माहिती आहे की बलरामसुद्धा तितकाच शक्तिशाली आहे.
Okay, so the game continues. पण आता त्यात कपट शिरलेलं आहे. सगळेजण खेळात मग्न आहेत. ज्यांना जिंकलेल्यांना पाठीवर घ्यायचं आहे ते त्यांना घेऊन धावत आहेत, हसत आहेत, खेळत आहेत. Normal scene. प्रलंबासुरही बलरामाला घेऊन पळू लागतो, पण पण तो इतरांपेक्षा खूप वेगाने आणि ठरलेल्या झाडाच्या दिशेने न जाता दुसरीकडेच दूर जाऊ लागतो.
हो, आणि जसजसा तो दूर जातो तसतसं त्याचं वजन वाढू लागतं असं वर्णन आहे. बलरामाला काहीतरी वेगळं जाणवायला लागतं. Something is wrong. He feels the weight increasing. The speed is unnatural. थोडं अंतर गेल्यावर प्रलंबासूर आपलं खरं अकराळ विक्राळ रूप प्रकट करतो. No more disguise.
अरे देवा!
प्रभुपाद वर्णन करतात की तो एका मोठ्या काळ्या ढगासारखा दिसत होता, ज्यातून विजा चमकत आहेत असं वाटावं.
त्याचे डोळे अग्नीसारखे लाल होते, दात भयानक होते, डोक्यावर सोन्याचं हेल्मेट आणि कानात कुंडलं होती. पण तरीही तो खूप भीतीदायक दिसत होता. Imagine the sudden shift from a playful friend to a monstrous demon.
हे बघून बलरामाची प्रतिक्रिया काय असते? नक्कीच घाबरला असेल ना?
Did he get scared?
क्षणभर क्षणभर बलराम चिंताग्रस्त होतो असं वर्णन आहे, which is natural, नाही का? अचानक एवढं भयानक रूप समोर आल्यावर कोणीही थोडं गडबडेल. पण तो घाबरून जात नाही, पॅनिक होत नाही. त्याला लगेच स्वतःच्या मूळ स्वरूपाची, आपल्या दैवी शक्तीची आठवण येते.
अच्छा.
तो विष्णूचाच अंश आहे, आदिशेष आहे, ही आठवण त्याला धैर्य देते. इथे प्रभुपाद एक महत्वाचा मुद्दा मांडतात. भीतीवर मात करण्याचा मार्ग म्हणजे आपल्या खऱ्या स्वरूपाचं, आपल्या आतल्या शक्तीचं स्मरण करणं. Remembering who you truly are.
This is so relatable. अनेकदा आपण कठीण परिस्थितीत गोंधळून जातो, आपल्याला काय करावं कळत नाही. पण जेव्हा आपण शांत होऊन विचार करतो, आपल्या क्षमता आठवतो, आपल्या स्ट्रेंथ आठवतो, तेव्हा परिस्थितीला सामोरं जायचं बळ मिळतं. जसं परीक्षेच्या वेळी किंवा एखाद्या मोठ्या प्रेझेंटेशनच्या वेळी भीती वाटते, पण जेव्हा आपल्या तयारीवर विश्वास ठेवतो तेव्हा कॉन्फिडन्स येतो. Isn't it? अगदी. It's about recalling your intrinsic nature or strength. वैदिकदृष्ट्या बलराम हा बल म्हणजे शक्तीचं प्रतीक आहे. केवळ शारीरिक नाही, तर आध्यात्मिक शक्तीचं प्रतीक आहे तो. तो आदिशेष आहे, जो संपूर्ण सृष्टीला धारण करतो असं मानलं जातं. तो आदि गुरु आहे, जो आध्यात्मिक ज्ञान देतो. त्यामुळे त्याचं स्वतःच्या शक्तीचं स्मरण करणं म्हणजे केवळ आत्मविश्वास परत मिळवणं नाही, तर आपल्या मूळ दिव्य स्वरूपात स्थित होणं आहे. The demon represents the external challenge. Balarama's response represents accessing inner divine power, दैवी शक्ती.
Powerful thought. So what happens next? How does Balarama fight back? आता तो राक्षसाच्या पाठीवर आहे, राक्षस त्याला घेऊन पळतोय.
बलराम अजिबात वेळ वाया घालवत नाही. त्याला राग येतो, इंटेन्स अँगर, आणि मग आपल्या वज्राहून कठीण मुठीचा एक जोरदार प्रहार तो त्या राक्षसाच्या डोक्यावर करतो. Straight on the head. Prabhupada वर्णन करतात की जणू इंद्राने पर्वतावर वज्राचा प्रहार करावा तसा तो आघात होता. इतकी प्रचंड शक्ती त्या एका ठोशात होती. Imagine the power.
And the result? काय झालं त्या राक्षसाचं?
इन्स्टंटेनियस, तत्काळ. त्या एकाच प्रहारात प्रलंबासुराचं डोकं फुटतं. अक्षरशः तो रक्ताच्या उलट्या करत एक भयानक किंकाळी फोडून जमिनीवर कोसळतो आणि गतप्राण होतो. संपला. The defeat is swift and decisive.
Wow, इतक्या पटकन, जस्ट वन ब्लो.
कोणतीही मोठी फाईट नाही?
नाही, कोणतीही मोठी लढाई नाही. Just one powerful blow fueled by righteous anger and divine strength. हेच बलरामाचं वैशिष्ट्य आहे, स्ट्रेंथ पर्सॉनिफाईड.
कमाल आहे. What do the other boys do? ते कुठे होते?
ते सगळे गोपबालक जे हे सगळं म्हणजे खेळ थांबून आश्चर्यचकित होऊन पाहत होते, ते आनंदाने ओरडायला लागतात, "बलराम की जय!" असं काहीसं. ते धावत बलरामाजवळ येतात, त्याला मिठी मारतात, साधू साधू म्हणजे शाब्बास, वेल डन असं म्हणून त्याचं कौतुक करतात. जणू काही त्यांच्या मोठ्या भावानेच मोठा पराक्रम केला असा आनंद असतो त्यांना.
किती गोड.
इतकंच नाही तर असं वर्णन आहे की स्वर्गातले देवसुद्धा हे पाहून आनंदी होतात आणि बलरामावर पुष्पवृष्टी करतात. आकाशातून फुलं पडतात. It's a moment of collective celebration and relief. The universe rejoices.
Prabhupada या विजयाचं विश्लेषण कसं करतात? What's the deeper meaning here according to Prabhupada?
Prabhupada सांगतात की हा विजय म्हणजे केवळ एका राक्षसाचा अंत नाहीये. हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक आहे. अधर्मावर धर्माच्या विजयाचं प्रतीक आहे. बलराम जो शक्ती आणि संरक्षणाचं प्रतीक आहे, त्याने केवळ शारीरिक बळाने नाही तर आपल्या दिव्य स्थितीच्या जाणीवेने राक्षसाला हरवलं. This signifies that true strength comes from spiritual realization and righteousness. हे आपल्याला दाखवतं की दैवी संरक्षण नेहमीच त्यांच्यासाठी उपलब्ध असतं जे धर्माच्या नीतीच्या बाजूने उभे राहतात. Divine protection is always there for those who are aligned with dharma.
अरे, फक्त पुराणातल्या गोष्टींपुरतं मर्यादित नाही, नाही का? आपण आपल्या इतिहासात आणि अगदी वर्तमानातही पाहतो की जेव्हा लोक धैर्याने आणि नीतीने अन्यायाविरुद्ध उभे राहतात, तेव्हा त्यांना यश मिळतं. Maybe not always as dramatically, असं एका फटक्यात राक्षस नाही मरत, पण पण सत्य आणि धैर्याचा प्रभाव असतोच.
नक्कीच. महाराष्ट्राच्या इतिहासात बघा ना, छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा प्रकारे प्रतिकूल परिस्थितीत स्वराज्य स्थापन केलं, अत्याचाराविरुद्ध लढा दिला. किंवा अगदी अलीकडच्या काळात अनेक समाजसुधारकांनी रूढीवादी विचारांविरुद्ध, अन्यायाविरुद्ध संघर्ष केला. या सगळ्यांमध्ये एक समान धागा दिसतो, तो म्हणजे आंतरिक शक्तीवरचा विश्वास आणि न्यायासाठी लढण्याची वृत्ती. बलरामचा प्रलंबासुरावरील विजय हा त्याच युनिव्हर्सल प्रिन्सिपलचं एक दैवी पातळीवरचं उदाहरण आहे असं म्हणता येईल. Courage rooted in inner strength can overcome even seemingly insurmountable obstacles.
बरोबर. कथेचा शेवट कसा होतो? The demon is dead, the boys are celebrating. पुढे काय?
हो, अध्याय संपतो तो या विजयाच्या उत्सवानेच. सगळे मित्र इतके आनंदी होतात की ते बलरामाला अक्षरशः खांद्यावर उचलून घेतात आणि त्याला घेऊन नाचत गात वृंदावनाकडे परत जातात. त्यांच्या चेहऱ्यावरची भीती आता पूर्णपणे गेलेली आहे आणि तिथे फक्त कौतुक आणि आनंद आहे. This scene really highlights their unbreakable bond and shared joy.
किती छान शेवट आहे ग.
वृंदावनात पुन्हा शांतता आणि आनंदाचं वातावरण पसरतं. पण ही घटना त्यांच्या मनात कायमची कोरली जाते.
एक आठवण की धोक्याच्या वेळीसुद्धा दैवी शक्ती कशी संरक्षण करते आणि वाईटाचा पराभव होतो.
हम्म
प्रभुपाद समारोप करताना एक महत्वाचा विचार मांडतात. ते म्हणतात की ह्या लीला, ह्या कथा या आपल्याला जीवनात घडणाऱ्या घटनांकडे एका मोठ्या, एका दैवी योजनेचा भाग म्हणून बघायला शिकवतात. They teach us to see beyond the immediate, the surface level, and trust in a higher plan.
अगदी. आपल्याकडे जसं कीर्तनकार किंवा भारुडकार कथांच्या माध्यमातून लोकांना जीवनाचं तत्वज्ञान आणि श्रद्धा शिकवतात.
एक्झॅक्टली. तसेच या पौराणिक कथांचं कार्य आहे. They provide templates for understanding life's challenges and triumphs. त्या आपल्याला प्रेरणा देतात, मार्गदर्शन करतात.
So what does this all mean in the end? म्हणजे आजच्या या चर्चेतून आपण काय घेऊन जाऊ शकतो? आपण पाहिलं की वृंदावनातल्या गोपबालकांचा एक साधा खेळ कसा एका थरारक घटनेत बदलला, कसा प्रलंबासूर नावाचा राक्षस मित्राच्या रूपात आला, किती सहजपणे तो मिसळून गेला आणि कसा बलरामाने केवळ शारीरिक नव्हे तर आध्यात्मिक बळाचा वापर करून त्याचा नाश केला. It's a powerful narrative about deception, courage and the ultimate victory of divine strength.
अगदी. This whole story raises an important question for all of us, नाही का? या कथेतून विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आपल्या रोजच्या जीवनात, आपल्या कामाच्या ठिकाणी, आपल्या नात्यांमध्ये किंवा अगदी आपल्या स्वतःच्या मनात असे छुपे प्रलंबासूर असू शकतात का?
हम्म म्हणजे लिटरल डिमन्स नाही कदाचित?
हो, लिटरल डिमन्स नाहीत, पण असे नकारात्मक विचार, वाईट सवयी, चुकीचे लोक किंवा फसवे आदर्श जे सुरुवातीला आकर्षक वाटतात, फ्रेंडली वाटतात, पण हळूहळू आपल्याला आपल्या खऱ्या ध्येयापासून, आपल्या मूल्यांपासून दूर नेतात, डिस्ट्रॅक्ट करतात, करप्ट करतात. How do we recognize these subtle demons in our lives? त्यांना ओळखायचं कसं?
खूप खोल विचार आहे हा. आणि त्यांना ओळखल्यानंतर बलरामाप्रमाणे त्यांना सामोरं जाण्यासाठी लागणारी आंतरिक शक्ती आपण कुठून मिळवू शकतो? Where does that strength come from for us today? Maybe it's our values, आपली मूल्य, आपली स्पिरिच्युअल प्रॅक्टिस, आपले खरे मित्र किंवा supportive people, or simply our own conscience, आपला विवेक.
Exactly. Something to reflect upon. प्रलंबासुराची कथा आपल्याला केवळ एका पौराणिक घटनेबद्दल सांगत नाही, तर आपल्या आतल्या आणि बाहेरच्या संघर्षांना, त्या चॅलेंजेसना सामोरं कसं जायचं याबद्दलही विचार करायला लावते. त्यासाठी लागणाऱ्या इनर स्ट्रेंथबद्दल विचार करायला लावते.
नक्कीच. खरंच खूप काही शिकण्यासारखं आहे या कथेतून. आजच्या या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. We hope this exploration of Balarama's victory was insightful for everyone listening. See you next time on Book Podcast Zone.
Thank you.